स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंह गर्जना करणारे थोर समाजसुधारक आणि लोकनेता बाळ गंगाधर टिळक यांचा इतिहास आज आपण पाहूया. लोकमान्य बाल गंगाधर टिळक यांनी गणेश उत्सवाची स्थापना केली आणि गणेश उत्सव साजरा करण्यासाठी का साजरा करायची वेळ आली याचा थोडासा आढावा आपण घेऊया. आपल्या देशावर ब्रिटिशांचं म्हणजे इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांनी अनेक नियम आपल्या देशात लागू केले होते. त्यातला एक नियम होता की लोकांनी एकत्र येऊ नये यासाठी त्यांनी खूप जाचक नियम लावले होते. लोकमान्य टिळकांना हे जाणीव होतं की या ब्रिटिश सरकारचं ही जी दडपशाही आहे हे उलटून टाकायला पाहिजे, मोडून टाकायला पाहिजे. यासाठी लोकांना जागृत करणं महत्त्वाचं आहे. जर देशातले लोक, समाज हा जर जागृत झाला तर ब्रिटिश सरकारच्या विरोधामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये स्वातंत्र्याची मागणी करू शकतो. म्हणून लोक एकत्र येणं गरजेचं आहे, लोक जनजागृती होणं आवश्यक आहे. या कल्पनेतून लोकमान्य टिळकांनी केसरी वृत्तपत्र चालू केलं आणि इंग्रजीमधून मराठा हेही वृत्तपत्र चालू केलं आणि ब्रिटिश सरकारच्या विरोधामध्ये अनेक प्रकारच्या लोकांना गोष्टी सांगत असत. ब्रिटिश सरकार हे कशा प्रकारे आपल्या देशातल्या लोकांना जाचक आहे, आपल्या देशातल्या लोकांचं कशा प्रकारे अमानुषपणे छळ करत आहे, या गोष्टी मराठा आणि केसरी या वृत्तपत्रामधून लोकमान्य टिळक लोकांना देत असत. पण लोकमान्य टिळकांना हेही कळलं की नुसतं वृत्तपत्रामधून लोकांना जागृत करण्यापेक्षा जर लोक एकत्र आली तर अधिक प्रमाणामध्ये लोकांची जनजागृती करता येईल. आणि मग बाळ गंगाधर टिळक यांच्या विचारकल्पनेतून एक कल्पना आली की आपण जर गणेश उत्सव सार्वजनिक गणेश उत्सव जर साजरा करायला सुरुवात केली तर आपला समाज, आपली लोकं ही एकत्र येतील आणि एकत्र आलेल्या लोकांना बऱ्यापैकी इंग्रज सरकारच्या विरोधात, इंग्रज ब्रिटिश सरकारच्या विरोधात अन्यायकारक या गोष्टीला विरोध करता येईल आणि स्वातंत्र्याचीही मागणी करता येईल. मग सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करण्याची कल्पना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या कल्पनेमध्ये आली आणि तशा प्रकारेच लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करण्याचं ठरवलं आणि त्याची परवानगीही ब्रिटिश सरकारकडून घेण्याचं ठरवलं, कारण ब्रिटिश सरकार धार्मिक कोणत्याही कार्यक्रमाला विरोध करू शकत नव्हता. त्यामुळे त्यांना ती परवानगी नाकारता आली नाही आणि बाळ गंगाधर टिळक यांनी ब्रिटिश सरकारकडून सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करण्याची परवानगी मिळवली आणि तशा प्रकारे पुण्याच्या मंडईमध्ये पहिला गणपती उत्सव लोकमान्य टिळकांनी साजरा केला आणि त्या उत्सवामध्ये येणाऱ्या लोकांना अनेक इंग्रज सरकारच्या विरोधात लोकांना जनजागृती करणं सुरू केलं. 1893मध्ये लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव हा साजरा केला देशहितासाठी, लोकांना जागृत करण्यासाठी. आणि अगदी वर्ष होताच पुण्यामध्ये अगदी 100 सार्वजनिक गणेश उत्सव मंडळं स्थापन झाले. अशा प्रकारे लोकमान्य टिळकाच्या कल्पनेतून मोठ्या प्रमाणामध्ये लोक एकत्र यावं लागली आणि इंग्रज सरकारच्या विरोधामध्ये काय करायचं ती चर्चा आणि विचारांचा आदानप्रदान होऊ लागलं. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक गणेश उत्सवाची स्थापना झाली. त्यानंतर पंजाबमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गणेश उत्सव साजरा होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर कलकत्त्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव साजरा होण्यास सुरुवात झाली. त्याचबरोबर मुंबईमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गणेश उत्सव साजरा होण्यास सुरुवात झाली. अशा प्रकारे 1893मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी ब्रिटिश सरकारच्या जाचक नियमांना अडवण्यासाठी आणि लोकांना जागृत करण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सवांची स्थापना केली. आणि आज अनेक वर्षानंतर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेश उत्सव आज पूर्ण देशामध्ये, पुण्यामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये, त्याचबरोबर मुंबईमध्येही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव आजही खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.